सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना शुभ सकाळ. गेले खूप दिवस झालं सारखं मुलांचे पालक असतील, ऑफलाईन भेटले, ऑनलाईन भेटलेले होते, विद्यार्थ्यांचे मेसेज भरपूर होते की सर ही पोलीस भरती एवढ्या फास्ट चालू आहे की ती कधी संपेल. आणि दुसरी गोष्ट, नवीन पोलीस भरतीबद्दल जे काही गृहराज्यमंत्र्यांनी सांगितलेलं होतं की 9,000 पोलीस भरती पडणार आणि ही विधानसभेच्या अगोदर पाडणार आहेत, अशा पद्धतीनं जे काही एक हे सोडलेलं होतं, समाजामध्ये एक वातावरण तयार केलेलं होतं, त्या वातावरणाबद्दल किंवा नवीन पोलीस भरतीबद्दल एखादा व्हिडिओ बनवा सर. इतर वेळेला खूप सारे व्हिडिओ तुम्ही बनवता इतर विद्यार्थ्यांसाठी, सो आमच्याकडे पण बघा म्हणून असे विद्यार्थ्यांचे प्रश्न होते. सो त्यांच्यासाठी आजचा व्हिडिओ असणार आहे की नवीन नवीन पोलीस भरती पडणार का आणि पडली तर कशा पद्धतीने पडणार आणि किती आकड्यांची पडणार आणि ती साधारण कधी सुरू होणार, या सगळा व्हिडिओ आजच्या या गोष्टींमध्ये क्लिअर करणार आहे, लक्षात ठेवायचा. ठीक आहे. सो चॅनलवर नवीन असाल तर विनंती करतोय चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच पद्धतीनं जी काही 2021ची पोलीस भरती असेल, 22-23ची असेल आणि येणारी अपकमिंग भरती असेल याची एकदम प्रोफेशनल आणि ऑथेंटिक माहिती तुमच्यापर्यंत देण्याचा प्रयत्न आपला चॅनल हा करत आलेला आहे आणि इथून पुढे करत राहील. तुम्ही जर बघायला गेलात तर 2000 पूर्व आपल्या ह्याच्यानंतर कोरोनानंतर 2021ची पोलीस भरती झाली, ती पण कमी प्रमाणात झाली, कारण की जे काही जुन्या जागा तटलेल्या होत्या, नवीन पदं रिक्त झालेली होती त्याची सुद्धा भरती केलेली नव्हती. फक्त जे काही जागा खाली होत्या त्या जागेंची भरती त्यांनी केलेली होती. 2021ची पोलीस भरती ही अशाच पद्धतीने झाली. 2022-23ची सुद्धा भरती ही अशाच पद्धतीने झाली. या जवळजवळ 3-4 वर्षामध्ये ज्या काही भरत्या झाल्या त्या रिक्त जागेंच्या भरत्या झालेल्या आहेत. नवीन पदं कोणत्याही पद्धतीने तयार झालेली नाही आहेत, नवीन पदे तयार झालेली नाही आहेत, लक्षात घ्या. त्यामुळे नवीन जागा ह्या सरकार भरत नाहीये, पहिली गोष्ट तुम्हाला सांगतोय. आतापर्यंत एवढी भरती झाली की महाराष्ट्राची लोकसंख्या आणि त्याच्या कंपॅरिझनमध्ये जे काही कॉन्स्टेबल पाहिजेत त्याचा जर रेशो बघितला तर 1:2 किंवा 1:2.5 असलेला आता दिसून येतोय, कारण की लोकसंख्या मोठ्या प्रमाणात आहे पण त्याच्यासोबत असणारी कॉन्स्टेबलची संख्या ही कमी प्रमाणात आहे. त्यामुळे एक एक कॉन्स्टेबल 2-2 कॉन्स्टेबलचं काम करत असताना दिसून येतो. त्याच्यामध्ये 12-12 असेल, 24-24 असतील, असे ड्युटीचे हवस असतात अशा पद्धतीने, आणि अतिरिक्त बंदोबस्त असेल तर त्या पद्धतीने त्यांचे ड्युटीचे शेड्यूल हे वेगळ्या वेगळ्या पद्धतीने असतं. त्यामुळं ही जी भरती आहे ती फक्त जी काही जागा खाली आहेत, जागा रिक्त आहेत त्यापैकी भरती झालेली आहे. आतापर्यंत जास्तीत जास्त 70 ते 75%च भरती झालेली आहे रिक्त जागेंची, म्हणजे 100% लोकसंख्येला 100% पोलीस बंदोबस्त किंवा पोलीस कॉन्स्टेबल पाहिजेत, त्याच पद्धतीनं हे रेशो असलेला दिसून येत नाही. मग आतापर्यंत भरती ही झालेली जवळजवळ 74-75%च भरती ही झालेली आहे. उर्वरित 25% जी भरती आहे ती अजून खाली आहे, अजून सुद्धा ती भरायला नाही आहे. मग इयर वाढत चाललेत, वर्ष वाढत चाललेत आणि भरती बघा कमी होत चालले. 17,000 9,000 म्हणजे निम्म्यावर आली, याच्या पुढची भरती ही 4,500 वर येईल, 5,000 वरती येतील. मग ही निम्म्या निम्म्यावर येत येत राहिली तर मग कसं होणार?
लोकसंख्या वाढायची काही कमी होणार नाही. हम दो हमारे दो हे 100% इथून पुढे हा ह्याचा आहे, सेंट्रल गव्हर्नमेंटचा रूल आहे, त्या पद्धतीने ते राहणारच आहे. समजलं का? सो कुठेतरी हे सरकारचं चुकतंय आणि सगळेच सरकार एकसारखे आहेत. मी कोणाच्याही बाजूने बोलत नाही, ना ह्या सरकारच्या बाजूनं ना त्या सरकारच्या बाजूनं, ना ह्या पक्षाच्या बाजूनं ना त्या पक्षाच्या बाजूनं. पण आम्ही विद्यार्थ्यांच्यासाठी बनलेलो आहोत, विद्यार्थ्यांच्या बाजूनच बोलणार, कारण विद्यार्थ्यांना वस्तुस्थिती कळायला पाहिजे. कारण की आपण ज्यावेळी एक एक आमदार, एक एक खासदार निवडून देतो त्यावेळी आपल्या एका एका मताची किंमत खूप मोठी असते, लक्षात ठेवायचं. ती फक्त आपण 2 आणि 2,500 मध्ये विकलं जातोय आणि एखादं ताट मिळालं जेवणाचं की आपला विषय संपला. मग 5 वर्ष आपण ते आपल्याला म्हणतात तू कोण आहे, चल नंतर ये जा, चल नंतर ये जा. म्हणजे ही किमतीसाठी आपली एका मताची व्हॅल्यू आपण विकत देतो, एवढं लक्षात ठेवायचं. पण ज्यावेळी गट्टा मतदान एकत्र येतील, एखादा हेतू म्हणून तयार होतील, पोलीस भरती करणारी मुलं असतील, MPSC करणारी मुलं असतील, अशी मुलांचा ज्यावेळी गट्टा तयार होईल लाखा लाखांमध्ये, त्यावेळी कुठेतरी आपली ठोसपणे बाजू मांडणारी लोक किंवा कोणतरी एखादा राजकीय व्यक्तिमत्व तयार होईल आणि जो म्हणेल की बाबा पोलीस भरती पावसाळ्यात नको नको म्हणजे नकोच, संपला विषय. त्याच्यामध्ये कुणीही काही बोलायला पुढं कामा नाही, कोणीही बोलायला यायला नको पाहिजे पुढं, अशी वस्तुस्थिती पाहिजे. नंतर आता झालं विरोधी पक्षनेता पण त्यांचाच, सत्ताधारी पण त्यांचेच, समोर भांडणं करणार, मागून एकत्र येणार आणि पोरांच्या आयुष्याची वाट लावणार, संपला विषय. दुसरा काहीच नाही आहे त्याच्यामध्ये, दुसरं काहीच नाही. त्या मुलांचे जे प्रश्न होते की सर नवीन पोलीस भरती निघणार का, त्याच्या आधी तुम्हाला बॅकग्राऊंड सांगायला पाहिजे, त्याच्या आधी पोलीस भरतीचं हिस्ट्री सांगायला पाहिजे की पोलीस भरती कशा पद्धतीने चालू आहे, की 21ची बघितली मोठ्या प्रमाणात होती, ती कोरोनामुळे झालेली होती, नंतर 22-23ची कमी झाली आणि आता 24ची जी आपण म्हणतोय ती सुद्धा भरती निम्म्यावर आली आणि ह्याच्या पुढची जी होणार ती त्याच्या निम्मी येणार, म्हणजे 4,500 ते 5,000 जास्तीत जास्त, त्याच्या पुढे पोलीस भरती होणार नाहीये. त्यामुळं ह्या पोलीस भरतीमधून तुम्हाला गांभीर्यता सांगतोय, ज्या ज्या मुलांचं कॉन्स्टेबल झालंय, ज्या ज्या मुलांचं ड्रायव्हर झालंय किंवा ज्या ज्या मुलांचे वेगवेगळे घटक झालेले असतील त्या त्या मुलांना सूचना देतोय की उर्वरित जे घटक आहे त्याच्यामध्ये तुम्हाला कॉम्पिटिशन कमी असणार आहे, उर्वरित घटकांमध्ये कॉम्पिटिशन कमी असणार लक्षात ठेवायचं. त्यामुळं तुमची एक जागा तुमची असणार आहे, तुमची एक जागा तुमची असणार आहे, यासाठी तुम्ही प्रयत्न करायचा आहे, यासाठी तुम्ही प्रयत्न करायचा लक्षात ठेवायचं. खूप महत्त्वाची इन्फॉर्मेशन होती की सर कशा पद्धतीने आहेत, तर जवळजवळ 75% जागा भरलेल्या आहेत, अजून 25% जागा रिक्त आहेत. रिक्त पदांची 100% भरती या सरकारला या किंवा दुसऱ्या सरकारला सुद्धा करता येत नाही, कारण की वय जसं वर्ष वाढत चालले तशी लोकसंख्या वाढत चालले आणि तसं पोलिसांवरती असणारं ओझं जे आहे ते वाढतच जात असलेलं दिसून येतं. ओके, आता विषय आला नवीन पोलीस भरती. सर नवीन पोलीस भरती पडेल का? तर नवीन पोलीस भरती हे प्रत्येक सरकार प्रत्येक इलेक्शनच्या अगोदर पाडतं म्हणजे पाडतंच, आणि पुढं विधानसभेची इलेक्शन आहे त्याच्या अगोदर बरोबर 15 ते 20 एक महिना ही पोलीस भरती पडणार आहे, ही पोलीस भरती पडणार आहे. फक्त पोलीस भरती पाडणार आहेत. तुम्ही जर बघायला गेलं 2021 पासून हे जागांचे विश्लेषण मी करतोय आजपर्यंत. पूर्ण अप टू डेट माहिती असते. जसे की 2022-23ची पोलीस भरती, मुंबई पोलीसचे सगळेचे सगळे जवळजवळ 15, 17, 23, 25, 27, 30, 1 ऑगस्टपर्यंतचे 3 GR तोंडपाठ आहेत सगळे परफेक्ट. हे सगळं विश्लेषण तुमच्यापर्यंत मी वारंवार पोहोच केलेलं आहे, सगळं विश्लेषण पूर्ण केलेलं आहे. 1,78,947 असा आकडा एकंदरीत शेवटपर्यंत पूर्ण होतोय 10 ऑगस्टपर्यंत. 10 ऑगस्टपर्यंत एवढा आकडा पूर्ण होतोय. सो खूप महत्त्वाचा विषय आहे. आता कुठल्या पण नोट्स नाहीत माझ्याकडं, मी कुठेही रीड करत नाही. ग्राउंडवरती आहे, सकाळी बरोबर 5 वाजता आलेलो आहे. सो लक्षात ठेवा, एवढा सोपा विषय नाही. विद्यार्थ्यांना कोचिंग करत असताना गेले 15 वर्ष हे करतोय, त्यामुळे मला एकदा GR फक्त डोळ्याखालनं गेला की लगेच कळतंय की यांनी काय सांगितलं, यांना काय करायचं आहे आणि पुढं काय करणार आहेत, या GR वरनं पुढची चाल काय असणार आहे, हे सगळे इन्फॉर्मेशन आपल्याला कळते लगेच. त्यामुळे मी म्हणतोय की आपले इन्फॉर्मेशन का बरोबर असतात, त्यासाठी 16 वर्ष 15 वर्ष प्रामाणिक ऑफलाईनला घासलोय घासलोय घासलोय, त्यामुळे आज चमकतोय. समज असो खूप महत्त्वाचा विषय होता की सर कशा पद्धतीने आहे. तर नवीन पोलीस भरती ही विधानसभेच्या इलेक्शनच्या अगोदर पडणार आणि फक्त भरती पाडणार, दुसरं काहीच करणार नाही. ह्याच्या आधी लोकमतने एक आकडा सांगितलं होतं की 90,000 पोलीस भरतींची महाराष्ट्राला गरज आहे, म्हणजे 2021च्या साली सांगतोय. त्यानंतर एक 20-30 हजार मायनस केली तर 60,000 पोलीस भरती येते. मग 60,000 पोलीस भरतीतली 9,000 पोलीस भरती का पाडत असेल सरकार? ही तुटपुंजी भरती का पाडत असेल सरकार? लाखो विद्यार्थी तयार करतात, जवळजवळ 14-15 लाख मुलं तयारी करतात आणि 14 लाख मुलातली 9,000 मुलं जर भरती पाडले, 9,000 हे आकडा हा अंदाजित आकडा आहे, हे फक्त गाजर दाखवायचं काम केलं त्यावेळी. त्यानंतर एक सकाळला एक न्यूज आलेली होती, तुम्हाला मी सांगितलेलं होतं त्यावेळी न्यूज आल्यानंतर की अनाउन्समेंट करताना 9,000 आणि आता सांगताना रिपोर्टमध्ये वरिष्ठ लोकांचा एक रिपोर्ट आलेला होता डिपार्टमेंटच्या, त्याच्यामध्ये त्यांनी 7,000 जागा का सांगितल्या, मग 2,000 जागा कुठे गेल्या, 2,000 जागा कुठे गेल्या, हा विषय आहे ना. तुम्ही कमीत कमी 9,000 तर जागा पाडायलाच पाहिजे, पर्यायच नाही. तर तिकडं आमच्या पोलीस बांधवावरती थोडंसं ओझं कमी होईल, जे महाराष्ट्रामध्ये रस्त्यावर काठी घेऊन उभा आहेत वर्दीवर थाटपणे, तासून तास, अजिबात रेस्ट नाही आहे, अजिबात खाणं पाणी सरळ नाही आहे. तुम्ही जर बघायला गेलं तर महाराष्ट्राच्या पोलिसांचं फिटनेस जर बघितलं तर एक 5-6% लोक फिटनेसमध्ये आहेत, बाकी 90-95% अनफिट आहेत, लक्षात ठेवायचं. तुम्ही बघा त्यांची अवस्था, आणि त्याला जबाबदार ते नाही आहेत, त्याला जबाबदार हे सरकार आहे, जे सरकारने यांच्यावरती ड्युटी टाकतात, अतिरिक्त ड्युटीचा कार्यकाळ टाकतात ना, त्याच्यामुळे त्यांचा फिटनेस नाही. ना ते फॅमिलीला वेळ देऊ शकतात, ना ते स्वतःला वेळ देऊ शकतात, ना ते स्वतःच्या फिटनेसकडे आरोग्याकडे लक्ष देऊ शकतात. अशी परिस्थिती आहे आपल्या महाराष्ट्रातल्या पोलीसची. त्यामुळे कुठेतरी कोणतरी त्यांच्यावरती बोलणारं पाहिजे म्हणून तुम्हाला आज सांगतोय. गेले भरपूर वर्ष झालं बघतोय, स्वतः मिसेस आहेत डिपार्टमेंटला, त्यामुळे बघतोय, कारण ती सुद्धा एक लॉंग रन मॅरेथॉन आहे, 21 किलोमीटरला 3 मेडल आहे तिला स्वतःला 21 किलोमीटरला. पण आताची अवस्था अशी आहे की ड्युटी करावं की प्रॅक्टिस करावं का मेडल मारावं काय करावं, कायच करता येत नाही. बाकी सगळं स्टॉप करता येते पण ड्युटी स्टॉप करता येत नाही, लक्षात ठेवायचं. सो ही वस्तुस्थिती मी मांडलेली आहे, कारण माझ्या घरात सुद्धा एकदा तगडा प्लेअर, मॅरेथॉनचा, 3 मेडल आहेत पोलीस मॅरेथॉनला, लक्षात ठेवायचं. त्यामुळं मला माहिती आहे ते एखादा प्लेअर जर घरात बसून किंवा तिला जर वेळ भेटत नसेल, ती जर चमकत नसेल, ती जर पुढे जात नसेल तर मग आम्हाला सुद्धा वाईट वाटणार, वाटणार म्हणजे वाटणार. आणि आमच्या महाराष्ट्रातल्या प्रत्येक पोलीसमध्ये एक ते दोन काहीतरी वेगवेगळ्या असे काहीतरी कला आहेत त्यांच्याकडं, ज्या कला त्या तिथंच कुजून मरत आहेत, तिथंच कुजून मरत आहेत, त्यांना पुढं जायला वावच भेटत नाही. एखादं जाऊ दे ना पोलीस डिपार्टमेंटमधलं, टॉपला जाऊ दे एखादं किंवा ऑलिम्पिकला जाऊ दे, का चालत नाही? चालणार नाही. स्किल जबरदस्त असतं त्यांच्यामध्ये, कारण त्यांचा संघर्ष हा खतरनाक संघर्ष असतो. त्यामुळे त्यांच्या कलेचा उपयोग करून त्यांना पुढं घ्यायला जाणारं सरकार पाहिजे, त्याला पुढं घेऊन जाणारं सरकार पाहिजे, समजलं का? त्यामुळे 9,000 पोलीस भरती ही किती पडेल सांगता येत नाही, फडणवीसांनी अंदाजित आकडा सांगितला. आणि दुसरी गोष्ट त्यांनी ती अनाउन्समेंट केली ती म्हणजे एकीकडे पुण्याला जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एक मोर्चा चालू होता जोरात वयवाढी संदर्भात, पोलीस भरती आता घेऊ नका या संदर्भात वगैरे, त्याच्याबरोबर औचित्य साधून मुलांना एक गाजर दाखवण्याचा प्लॅन त्यांनी केलेला होता, जेणेकरून मुलं शांत होतील, जेणेकरून मुलं शांत होतील. आणि मुलं शांत झाली, मुलं शांत झाल्यानंतर बरोबर त्यांनी लगेचच एक 15 दिवसामध्ये लगेचच एक सकाळला बातमी दिली की 7,000 पोलीस भरती आम्ही लगेचच करणार आहोत. म्हणजे 9,000ची 2,000 मायनस होऊन 7,000ची पोलीस भरती तुम्ही करणार आहे. ठीक आहे, हा विषय त्यांचा. आता आता हे ते किती पाडायचं ते त्यांच्यासोबत असणार आहे, कारण की राजकीय व्यक्ती आहेत, त्यांच्याकडे सगळ्या राईट्स आहेत, सगळे अधिकार त्यांच्याकडे आहेत. आपण सर्वसामान्य व्यक्ती आहोत, सर्वसामान्य व्यक्ती आहोत आपण, बरोबर आहे. मग 7,000 पोलीस भरती असेल किंवा 9,000 पोलीस भरती असेल, ही 7 आणि 9,000 पोलीस भरती ही विधानसभेच्या इलेक्शनच्या अगोदर पडणार, फक्त फॉर्म भरून घेणार आणि ही पोलीस भरती ही 2025लाच होणार, 2025लाच होणार, लक्षात ठेवायचं. आधीमध्ये डिसेंबरपर्यंत कधी होणार नाही, कारण सेंटर बेंटर कमी व्हायला पाहिजे, कारण की आता 2022ची 23ची मुलं प्लस 2021ची मुलं जी रिक्त होतील ती मुलं, या सर्वांचा एकंदर ट्रेनिंग पिरियड पूर्ण व्हायला पाहिजे आणि मगच सगळ्या गोष्टी व्हायला पाहिजेत अशा पद्धतीनं. सो खूप महत्त्वाची इन्फॉर्मेशन होती की पोलीस भरतीबद्दल ज्या काही गोष्टी असतील त्या गोष्टी कशा पद्धतीने करायच्या किंवा काय करायचं याची इन्फॉर्मेशन तुम्हाला मी आता दिलेली होती. सो पोलीस भरती कधी पण पडू दे, एक शेवटची विनंती करतोय तुम्हा सर्वांना, लक्षात ठेवा, ही पोलीस भरती आता येणारी ही आत्ताची त्यातल्या त्यात सगळ्यात मोठी भरती असेल. इथून पुढेच्या भरत्या ह्या 5,000, 4,000, 6,000, 7,000च्या आतच पडणार आहेत. त्यामुळे इथून पुढची भरती ही कमी प्रमाणात असणार आहे. त्यामुळे आता जी मुलं राहिलेली आहेत, आता जी मुलं पाठीमागे राहिलेली आहेत 2021 22च्या सॉरी 22-23च्या पोलीस भरतीमध्ये, त्या मुलांना विनंती करतोय की तुम्ही पुढच्या भरतीचा विचार नको करू. आता तुम्ही काय करा, जे उरलेले घटक आहेत, बॅट्समन असेल, कारागृह असेल, बाकी सगळं जेल असेल, सो त्या जेल आणि कारागृह एकच, लोहमार्ग असेल, तर अशा पद्धतीनं तर त्याच्याकडे तुम्ही फोकस करा, कारण तिकडं कॉम्पिटिशन कमी असणार आहे, कारण मुलांचं सिलेक्शन झालेलं आहे, त्यामुळे मुलं तिकडे येणार नाहीत. कारण कॉन्स्टेबलला सिलेक्शन झालेलं मुलगा बॅट्समनला येत नाही, कारागृहला येत नाही, कारण त्यांना ते नको आहे. कॉन्स्टेबल बेस्ट असतं, लक्षात ठेवा, समजलं. पण ज्यांना वर्दीच पाहिजे, उरलेल्या घटकांमध्ये आपल्याला नोकरी पाहिजे किंवा वर्दी पाहिजे, अशा लोकांसाठी स्वप्न पूर्ण करायला हे तर कॉम्पिटिशन कमी असणार, त्यामुळे तिकडे फोकस करा, अजिबात दुसरीकडे कुठे जाऊ नका.
किंवा पुढच्या भरतीचा विचार करू नका. जी मुलं नवीन आहेत, जी मुलं सगळ्यातनंच बाहेर पडलेत, त्या मुलांसाठी एक विनंती करतो शेवटी की बाबांनो, ही आता येणारी भरती ही त्यातल्या त्यात मोठी असेल, कारण की पुढं इलेक्शन आहे म्हणून ती पाडलेत. बाकी आपल्या सर्वसामान्य लोकांचा कोणत्याही पद्धतीने विचार करायला नाही आहे, सर्वसामान्य लोकांचा कोणत्याही पद्धतीने विचार करायला नाही आहे, लक्षात ठेवा. त्यामुळं भरती करणाऱ्या पोरांसाठी सांगतोय, आतापासून प्रॅक्टिस चालू करा, आतापासून लेखीवर फोकस करा. या गोष्टी दोन्ही सुद्धा फोकस तुम्ही आतापासून केला तर पुढच्या 7-8 महिन्यामध्ये तुमच्याकडे वर्दी येणार म्हणजे येणार, समजलं? सो अभ्यास आणि 2 टाइम वर्कआउट अशा पद्धतीने सगळा वर्कआउट जर चांगल्या पद्धतीने असेल मॅनेजमेंट तर तुमची वर्दी 100% येणार. फ्युचरमध्ये सुद्धा आपली ऑफलाईन बॅच 20 मुलं आणि 20 मुलींसाठी सुरू होणार आहे. फक्त 40, आपल्याला कुठला धंदा बिझनेस काही करायचा नाही आहे. 20 आणि 20च घेणार आहे. 20 मुलं 20 मुली या दोनच बॅच असतील, त्यापेक्षा वेगळा एकही सुद्धा आकडा घेणार नाही, लक्षात ठेवायचं. त्यामुळे 40 मुलांचं नियोजन हे आपल्या इथं मी करणार आहे. टेन्शन काय घ्यायचं नाही. रनिंगच्या बाबत तर टेन्शनच नाही आहे. पाऊस पडतोय पण आवाज माझा 100% तुमच्यापर्यंत पोहोचेल. उभा पावसामध्ये आहे सकाळपासून, पण व्हिडिओमध्ये थोडासा प्रॉब्लेम येऊ शकतो शूटमध्ये, पण तुम्ही सहकार्य करा. त्यामुळे मुलांमध्ये जी धडपड आहे ती अजूनसुद्धा राहणार आहे. ज्या ज्या मुलांना ही शेवटची संधी आहे त्या त्या मुलांनी तर सोडूच नका, फोकस करा. हे सरकार आहे, हे गाजर दाखवायचं काम करणार. भरती कधी पण होऊ दे, भरती कधी पण होऊ दे, तुम्ही मात्र तयार असायला पाहिजे. त्यामुळे मुलांचे जे प्रश्न होते की सर पोलीस भरती कधी होणार, पोलीस भरती कधी होणार, तर पोलीस भरती ही 2025लाच होणार. फॉर्म मात्र आता भरून घेणार, लाखो कोट्यावधी रुपये सरकारच्या खात्यामध्ये जमा होतील आणि मग त्याच्यावरती पुढं काय होईल ते होईल. पुढं ते सरकार राहिलं नाही राहिलं ते कधी विचार करतील ते आम्हाला त्याचा काही विषय नाही आहे. कारण प्रत्येकजण या बिझनेस म्हणून या पोलीस भरतीकडे बघते, सरकार असू दे आणि कोणी पण असू दे, कोणी पण असू दे. सो खूप महत्त्वाची इन्फॉर्मेशन होती की पालक सारखे विचारत होते, मुलीसारख्या विचारत होत्या, मुलं सारखे विचारत होते की सर नवीन पोलीस भरती पडणार का, किंवा तुमचं विश्लेषण याच्याबद्दल काय ते सांगा. तर तुम्हाला माझं विश्लेषण सांगितलेलं आहे, 100% जागा रिक्त भरत नाही आहेत. आता असलेल्या 75% जागाच भरलेल्या आहेत. यानंतर फक्त 9,000 म्हणजे 8,000, 7,000 म्हणजे एक 8-10% जागा परत, म्हणजे 80% भरती होईल. अजून 20% जागा तशाच राहणार आहेत रिक्त. 100% जागा रिक्त असल्यापैकी एवढंच जागा रिक्त राहणार आहेत. त्यामुळं महाराष्ट्रातले पोलीस भरती करणारे मुलं यांचा जर रेशो बघितला मुला मुलींचा तर कमीत कमी 1:85 प्रमाणात, 1:85 प्रमाणात जागा आहेत. म्हणजे एक मुलगा 85 मुलांपैकी एक मुलगा सिलेक्ट होणार, 84 मुलं बाहेर पडणार, असं दरवर्षी व्हायला लागलंय. मग 84 दुप्पट होणार, 160 होणार पुढच्या कॉम्पिटिशनला. अशा पद्धतीनं हे दुप्पट रेशो होत चाललेला आहे. पण तिकडं सरकारचं लक्ष नाही आणि याच्यावरती कोणती समिती नाही किंवा ह्या मुलांच्या जागेंवरती अभ्यास करेल ते अशा पद्धतीने सांगेल की बाबा आता रेशो कशा पद्धतीनं आहे आणि मुलांचा हाल कशा पद्धतीने होते, असं कोणीही सांगणारे नाही आहेत, असं कोणीही सांगणार नाहीत. आणि हे जर आकडा बाहेर काढायला लागलेत तर मग समाज पेटून उठेल, मग समाजाला काही गोष्टी कळा लागतील, मग तो आक्रोश करेल, मग तो रस्त्यावर उतरेल.
आणि तो रस्त्यावर उतरायला नको यासाठी प्रामाणिक आकडे कोणतेही सांगत नाहीत. तुम्ही आहात तिथंच घासत राहायचं आहे. एकास 85 कमीत कमी ते एकास 20, 120, एकास 120 अशापर्यंतचा रेशो ही वेगवेगळ्या जिल्ह्यातल्या वेगवेगळ्या घटकांतल्या पोलीस भरतीला कॉम्पिटिशन लक्षात ठेवायचं. एकास 120 म्हणजे एक मुलगा सिलेक्ट झाल्यानंतर 119 मुलं बाहेर पडतील, 119 मुलं बाहेर पडतील आणि ती पुढच्या भरतीला येतील. प्लस त्या पुढच्या वर्षातली जे काही 15-20 मुलं वाढलेली असतील त्या भरतीसाठी, ज्यांचं ग्रॅज्युएशन, ज्याचं 12वी पदवी होऊन बाहेर पडतात, 12वी ची लेवल करून ते बाहेर पडतात, अशी मुलं ते एक 20-25 वाढले तर जुने 119 आणि ते एक 20-25 म्हणजे 150चा रेशो झाला परत एक वर्षामध्ये. त्यावेळी भरती पडली तर पडली, नसेल तर पुढच्या वेळी पडली तर परत आणि 120 वाढणार, परत 120 वाढणार, म्हणजे एका जागेला 240 पर्यंत जाण्याची शक्यता आहे, 240 250. मग हे कुणाला माहीतच नाही आहे, कारण हे समाजाला कळूच देत नाहीत, अजिबात नाही कळू देणार. असे काही विषय आहे की तो समाजाला कळू देत नाहीत. गव्हर्नमेंट ज्याच्याकडे लिगली सगळ्या ऑथॉरिटी आहेत ते जर लोक असं समाज माध्यमांना किंवा समाजातील घटकांना फसवत असतील तर ह्याच्यासारखं वाईट गोष्ट कोणती नसेल, लक्षात ठेवायचं. कारण त्यांच्या जीवावरच हे राजकारण करत असतात, त्यांच्या जीवावरच ह्या सगळ्या गोष्टी होत असतात, लक्षात ठेवायचं. त्यामुळे महत्त्वाची गोष्ट आहे की हे येणारी भरती ही सगळ्यात मोठी भरती असेल त्यातल्या त्यात, त्यानंतर कुठल्याही जागा एवढ्या मोठ्या प्रमाणात पडणार नाहीत. त्यामुळे तयारी करत असताना आर या पार लक्षात ठेवा. ही शेवटची संधी आहे म्हणून प्रत्येक वेळी सांगतोय, परत कोणतीही संधी आपल्याला मिळणार नाही. त्यामुळे ह्या संधीचं सोनं आपल्याला करता आलं पाहिजे, या संधीचं सोनं आपल्याला करता आलं पाहिजे. एवढा पॉझिटिव्ह विचार करून तुम्ही आजपासून सुरू करा. जर तुम्ही सगळ्यातनंच बाहेर पडलाय तर ही तुमच्यासाठी शेवटची संधी असणार आहे. याच्यानंतरची तुटपुंजी भरती असणार आहे जी की 4,500 5,000 पूर्ण महाराष्ट्रामध्ये पडेल. एका मुंबईला एवढी भरती पडायला पाहिजे, दरवर्षी मुंबईला 4-4,500 भरती पडायला पाहिजे, तेव्हा कुठे पुढच्या 5-6 वर्षामध्ये कुठेतरी बॅलन्स होईल, कुठेतरी बॅलन्स होईल. मुंबईसाठी म्हणतोय फक्त एक 20-25 हजार पोलीस भरती जर एकट्या मुंबईला पडली या पुढच्या 3-4 वर्षामध्ये तर कुठं बॅलन्स होईल. बिचारे सगळे पोलीस कॉन्स्टेबल असतील किंवा सिनियरपर्यंत सगळ्यांच्या कामाचा ताणतणाव हा कमी होईल. आणि महाराष्ट्रामध्ये गुन्हेगारी वगैरे तुम्ही बघताय, दरवेळी एखादा, दर दिवशी एखादा बलात्कार, अत्याचार, अन्याय आणि एवढं कायदा सुव्यवस्था एवढा इझी झालाय लोकांना की ते काय विचारच करत नाहीत. कोणी पण येते, कुठल्या पण पोरगीला फाडतो, कसं पण छिन्न विच्छिन्न करतोय, विटंबना करतोय आणि महाराष्ट्रातून निघून जातोय पळून. आणि त्या महाराष्ट्रातल्या त्या लोकांना इथं पोचलं जातंय. हा इतिहास आहे महाराष्ट्राचा अलीकडचा. ही कायद्याची सुव्यवस्था आहे आपल्या महाराष्ट्रातली. कोणी पण काही पण करतंय. मी त्या गोष्टी बोलत नाही कारण माझं पण MA sociology लक्षात ठेवा, त्यामुळे मला पण खूप बोलू वाटतं, पण त्या गोष्टी बोलत नाही कारण आपला कंटेंट वेगळ्या पद्धतीने आहे, लक्षात ठेवायचं. त्यामुळे ही पोलीस भरती ही होणार आणि ही शेवटची संधी आहे, लक्षात ठेवायचं. यानंतर संधी भेटणार नाही. त्यामुळे पूर्णांनी पॉझिटिव्ह विचार करून आतापासून प्रॅक्टिस करायला सुरुवात करा. ते पाऊस पडल्यानंतर एखाद्या छोट्या डबक्यातनं बेडूक बाहेर येत नाही का, तसं तुम्ही करू नका. आता तसंच झालेलं आहे. ग्राउंडला मी बघतोय दर दिवशी 2-2 1-1 मुलं नवीन नवीन येतात, 4 दिवस प्रॅक्टिस करतात, निघून जातात.
4 दिवस प्रॅक्टिस करताना निघून जातात. पण काही माझ्याकडे अशी मुलं आहेत आता इथं प्रॅक्टिस करायला की गेले 5-5 वर्ष सलग माझ्याकडे आहेत, सगळं बसतंय, ग्राउंड वगैरे सगळं बसतंय, पण वय कमी आहे, 18 पूर्णच नाही आणि 12वी सायन्स आता चालू आहे, 12वी आर्ट्स आता चालू आहे. तर मग अशा पद्धतीनं नियोजन असतं माझं. म्हणजे पहिल्या भरतीमध्ये 19व्या किंवा 20व्या वर्षी ते पोरगं भरती व्हायलाच पाहिजे, ती कुठलीही पण नोकरी असू दे आणि कुठला पण वर्दी असू दे, संपला विषय. सो अशा पद्धतीनं माझं नियोजन असते परफेक्ट. त्यामुळं प्रत्येक विद्यार्थ्याला सांगतोय, जेवढे आपल्याला फॉलो केले, ज्या ज्या ज्याने ज्यांनी आपल्याला सबस्क्राईब केले त्या त्या सर्व विद्यार्थ्यांना सूचना करतोय की बाबांनो, ही शेवटची संधी आहे, संधीचं सोनं करा, यानंतर मोठी पोलीस भरती पडणार नाही. समजलं? सो खूप महत्त्वाची इन्फॉर्मेशन होती की वारंवार याच्यावरती प्रश्न उठत होते, वारंवार सारखी भेटणारे लोक विचारत होते की सर प्लीज एखादा व्हिडिओ नवीन पोलीस भरतीवर बनवा. नवीन पोलीस भरती गांभीर्यता मी तुम्हाला सांगितलेली आहे, जी पोलीस भरती अशा पद्धतीने होणार आहे. नवीन पोलीस भरती पूर्ण व्हायला 2025 जाईल, पूर्ण भरती फिजिकल व्हायला सगळं व्हायला 2025 एंड येईल, लक्षात ठेवायचं. तिथून पुढे 2 वर्ष ट्रेनिंग म्हणजे तुमचे जॉईनिंग हे 2026-27ला होईल. 2026ला ट्रेनिंग पूर्ण होऊन तुम्ही 27च्या दरम्यान किंवा 26च्या एंडला तुम्ही बाहेर पडाल, 27लाच म्हणा, 27च्या जानेवारी फेब्रुवारीच्या महिन्यामध्ये तुम्ही बाहेर पडण्याची शक्यता आहे. म्हणजे बघा आज 24मध्ये आहे पण मी 27चा हिशोब सांगितला तुम्हाला, तुमचं ट्रेनिंग होऊन किती दिवस आहे, कारण की मला माहिती आहे ॲड पडल्यापासून सगळ्या पूर्ण फिजिकलपासून लेखीपर्यंत डॉक्युमेंट फायनल आणि त्यानंतर 9 महिन्याचा ट्रेनिंग पिरियड असेल तर अशापर्यंत जवळजवळ दोन वर्षाचा पिरियड हा ऑटोमॅटिक जातोय, 2 वर्षाचा पिरियड हा ऑटोमॅटिकली जातोय. 24मध्ये आहात तर 26ला असणार आहे, 26 म्हणजे झालं, 27 उघडलं, समजलं का? त्यामुळे मुलांना याचा विचार जरा पण नाही आहे, मुलं निवांत असतात, बघूया पुढचा वेळ. अरे पण तू 3 वर्षांना वाढणार आहेस, हा विचार तू कधी करणार? 3 वर्षांना तू पुढे जाणार आहेस, त्यानंतर मग अनेक 2 भरती मिळालं की झालं, हे एजबार होऊन जाते, मग डोक्याला हात लावते, मग कुठं दोरी घेते, मग कुठं औषध घेते आणि मग आयुष्य संपवून टाकते, संपलं. आणि तुमचं नियोजन नाही आहे, तुमच्यावर येणाऱ्या वेळेस तुम्ही जबाबदार असताय, बाकी कोणीच नाही आहे. सरकार कशा पद्धतीने करते आणि आपण कशा पद्धतीने त्याला फोकस करायला पाहिजे, त्याला कशा पद्धतीने फेस करायला पाहिजे, हे आपल्या हातामध्ये पाहिजे, हे आपल्या हातामध्ये पाहिजे, समजलं का? त्यामुळे हे पूर्ण कुठल्याही समाजाला किंवा समाजातील घटकाला माहीत नाही, पण आमच्या माध्यमातून तर तुम्हाला पोहोचतोय. तर एक सबस्क्राईब, एक लाईक, एक शेअर करायला विसरू नका या प्रामाणिक प्रयत्नासाठी, जेणेकरून. आणि दुसरी गोष्ट, टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. उभ्या पावसांमध्ये तुमच्यासाठी हे व्हिडिओ बनवत आहे, त्यामुळं एक सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत मी घेऊन येणार आहे. त्याच पद्धतीनं आजचा नंतरचा कंटेंट असेल की मुंबई पोलीस बॉईज कधी चालू होईल कॉन्स्टेबलचं, याची सुद्धा आज एक तारीख सांगणार आहे, त्याच तारखेला सुरू होणार आहे. मुलींचा सुद्धा सगळा विषय मी पुढच्या व्हिडिओमध्ये क्लिअर करणार आहे, लक्षात ठेवा. त्यामुळे आळसपणा करू नका, चॅनलला पहिला सबस्क्राईब करा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुम्हा सर्वांना मी शुभेच्छा देतोय आणि मी इथं थांबतोय. धन्यवाद.